उपस्थित दाबून आणि सुटला चौदा सुटला चौदा मध्ये पुन्हा एकदा एक, एक बात बात। बाद दोन बाद तिसरा सुद्धा बाद जरा गाड्यावरती लक्ष द्या चार गाड्या पडतात चौघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे डोळ्याच पारण फिटणारी पर्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळते विठ्ठल भूतकरांची गाडी अतिशय सुद्धा आणि विठ्ठल नानांचं वर्चस्व चा निकाल, निका। चा गाडी क्रमांक चौदाचा निकाल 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 गाडी क्रमांक चौदाचा निकाल तास क्रमांक सातू वरती धावलेली गाडी कुमारी आरोही मोहनसेठ देडगे नांदेड सिटी या गाडीचा एक नंबर आला विजयबैल गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या विठ्ठल हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाली डावीला पाला आरोही मोहन शेठ देडगे नांदेड सिटीकरांचा भारूत पाला आणि उजूला पाला विठ्ठल नाणा बुतकरांची नवीन खरेदी నాగ్యా నాగ్యా భారతీయ సుందరవాడలి స్వత్త విఠలనా బూత్కర్నీ గాడి అడిగానీ సేమిలా పత్ర